नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत ह्या तीन राशींचे नशीब बदलणार आहे, तर त्या पुढीलप्रमाणे. मेष राशी. शुक्रग्रहाच्या 4 वेळा होणाऱ्या चाल बदलामुळे मेष राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते आणि कमाईचे नवे मार्ग तयार होऊ शकतात. तुम्ही या काळात बऱ्याच प्रवासाला जाल आणि ते प्रवास फायद्याचे ठरतील. कुटुंबासोबतचे संबंध सुधारतील. कुटुंबासोबत लांब पल्ल्याचा प्रवास होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी नवी जबाबदारी मिळू शकते. तसेच कार्यस्थळी ज्युनियर आणि सिनियर दोघांचा पाठिंबा मिळेल. दुसरी राशी आहे धनुराशी. तुमच्यासाठी शुक्र ग्रहाच्या 4 वेळा होणाऱ्या चाल बदलामुळे चांगले परिणाम मिळू शकतात. या काळात तुमची कमाई खूप चांगली होईल आणि नातेसंबंधही मजबूत होतील. तुम्ही या काळात देश विदेश प्रवास करू शकता. तसेच तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. जे लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी येणारा काळ फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या सुखसोयी वाढतील. तसेच तुम्हाला शेअर बाजार, सट्टा आणि लॉटरीतूनही फायदा होऊ शकतो. तिसरी रास आहे कुंभ राशी. तुमच्यासाठी शुक्रग्रहाच्या 4 वेळा होणाऱ्या चाल बदलामुळे फायदा होऊ शकतो. या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक धनलाभ होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीकडे वरिष्ठांचे लक्ष जाईल आणि ते तुमच्या प्रयत्नांची दखल घेतील, तसेच कौतुकही करतील. या काळात तुम्ही करिअर आणि कौटुंबिक जीवनात समाधानी दिसाल. तरुणांसाठी उद्दिष्ट साध्य करण्याचा मार्ग सोपा होईल आणि समाजात नवी ओळख मिळेल. तसेच या काळात उत्पन्नाचे नवे मार्ग तयार होऊ शकतात. अशाच माहितीसाठी व धार्मिक ज्ञानसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.